याच्यामध्ये असं आहे की आम्ही बिझनेस हा बिझनेस म्हणून नाही करत नुसता, तर एखाद्या घरावर किंवा एखाद्या इंडस्ट्रीवर प्रोजेक्ट करायचा असेल तर प्रोजेक्ट ठोकून जाणे हा एक प्रकार आहे.
हं. बरोबर.
आम्ही प्रोजेक्ट ठोकत नाही. आम्ही तो प्रोजेक्ट जेव्हा लागतो ना, त्या इंडस्ट्रीचं आणि घराचं त्या लोकेशनला लँडमार्क म्हणून कन्वर्ट करतो.
हं.
तो प्रोजेक्ट त्या घराला, इंडस्ट्रीला कसा साजेसा दिसेल अशा पद्धतीनंच आम्ही त्याचं आस्थापना करतो, त्याचे रिझल्ट्स देतो.
हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही बेसिक यू एस पी ती आहे, आम्ही ग्राहकांच्या त्या लेवलला एनर्जी स्टोरेज, एनर्जी सेव्हिंग हे कशा पद्धतीने जास्तीत जास्त करता येईल आणि परत त्या प्रोजेक्टचं ॲस्थेटिक्स कसं चांगलं दिसेल अशा पद्धतीनं पण या गोष्टी करतो. ग्राहकांना नुसतं प्रोजेक्ट विकणे आणि तिथून निघून जाणे हा उद्योग नाही, तर याचं एज्युकेशन दिलं जातं, त्यांना सोलर म्हणजे काय हे सांगितलं जातं, त्यांना पूर्ण सेवा दिली जाते.
हं. निघून जाणे. नाही, बरोबर. बरं. हं.
आणि सोलार हा विषय एका दिवसाचा नाहीये, हा विषय हा प्रोडक्ट नाहीये, तर हा प्रोजेक्ट आहे.
राइट.
त्याला पाच वर्षाची ए एम सी he free of cost दिली जाते. पाच वर्ष त्याच्याला कुठल्याही पद्धतीचा बिघाड झाला तर त्याला कंपनी जबाबदार असते. आम्ही त्यांना सेवा पुरवतो.
हं, हं.
अशा पद्धतीने आम्ही सेवा पुरवल्यात की तो ग्राहक आम्हाला परत चार ग्राहक देतो.
बरोबर.
हाच आमचा बेसिकली फार मोठा युएसपी, ग्राहक हाच मुळात आमचा फार मोठा युएसपी.
यू एस.